हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्त असे आज आपण बनवत आहे थालीपीठ बनवतोय आणि त्याला धापाटीसुद्धा म्हणतात. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत त्याला. तर आज आपण आता सीझन चालू आहे आणि उद्या रविवार आहे, तर सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही ह्या पद्धतीने बनवू शकता. नेहमी नेहमी पोहे उपमा वगैरे खाण्याचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने बनवू शकता. तर आज आपण साहित्य घेतलेलं आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि थोडेसे आपण जिरे घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळे जिन्नस आपण वाटाण्याचं आपण थालीपीठ बनवत आहे, तर मस्त असं बनणार आहे ते तुम्ही बघू शकता. आता हे सगळं मी मिक्सरला जाडसर वाटून घेते आणि कशा पद्धतीने करायचं आहे ते तुम्हाला पुढे दाखवते. तर ह्या पद्धतीने आता आपण मिक्सरला हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतोय. तर तुम्हीसुद्धा असं आता वाटाण्याचे सीझन आलेले आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक रे सुंदर सुंदर थंडीच्या दिवसातली रेसिपी बनवून तुम्ही मस्त असे थंडीचा आस्वाद आपण घेऊ शकतो. तर हे बघा ह्या पद्धतीने आता आपल्याला बारीक केलेलं आहे. तर थोडंसं अजून मी थोडं पाणी टाकते त्याच्यामध्ये, कारण पाणी टाकल्याने थोडंसं अजून ते, कारण मला पिठाला लागणारच आहे म्हणून थोडं मी आधीच पाणी टाकून मिक्स करून घेतले. तर आता ह्या या बाऊल एक घेतलेला आहे, या बाऊलमध्ये आता आपण हे काढून घेतोय. तर तुम्हाला बारीक किती झाले ते दाखवते. थोडंसं जाडसर ठेवलं, फक्त पाणी टाकून एक असं मिक्स करून घेतलेलं आहे, कारण हिरवे वाटाणे आहेत, खूप छान लागणार आहेत. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही भाज्या वापरू शकता. आता जे सीझनला आहे थंडीच्या दिवसामध्ये जे जे तुम्हाला खायची इच्छा असेल आणि लहान मुलं जे जे भाज्या खात नाही तुम्ही अशा पद्धतीने बनवून हे करू शकता. तर हे घेतलेलं आहे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही ज्वारीचं, बाजरीचं कुठलंही पीठ घेऊ शकता. तर हे चार चमचे मी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे, हे बघा. आणि थोडं आता आपण त्याच्यामध्ये आता चार चमचे हे तांदळाचे पीठ झालेत. हे ऑप्शन आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रवा टाकू शकता, पण टाकल्यामुळे थोडासा कुरकुरीतपणा येतो आणि अप्रतिम लागते. तर रवा ऑप्शन आहे, तुम्हाला नको असेल तर नका घेऊ. फक्त तुम्ही तांदळाच्या पिठात, बाजरीच्या पिठात, असं तुम्ही ज्वारीच्या पिठामध्ये अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे पीठं, नाच नाचणीचं पीठ आहे, पुन्हा तुमचे भरपूर प्रकारचे धान्य आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही हे पद्धतीने बनवू शकता. तर हे खूप चविष्ट होणार आहे. आणि आता हे सगळं आपण बारीक करून जे घेतलेलं आहे ते आता मस्त असं मिक्स करून घेऊया. हे बघा, थोडंसं आपण एक एकजीव करून घेऊया आणि नंतर त्याच्यामध्ये आपण पाण्याने थोडंसं मळून घेऊया. आणि मळायचं कसं आहे आपल्याला, तर नेहमीपेक्षा आपण भाकरीला जे पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं मऊ करायचं आहे, जेणेकरून आपण हे एका ओल्या रुमालावर आपण थापणार आहेत. म्हणजे थालीपीठ बोलतो, म्हणजे थाप थापूनच करतात म्हणून त्याला थालीपीठ बोलतात, बोललं गेलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आता आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे बघा, एक जीव आता आपण हाताने करून घेऊया.
आणि पीठ तुम्हाला सांगितले मी की त्याच्यामध्ये थोडंसं ओलावा ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून थापताना अवघड जाणार नाही आहे. भाकरीची क हे जी पद्धत आहे आणि ह्याच्या भा ह्याच्यात भाकरीसुद्धा तुम्ही करू शकता जर करायचं असेल तर. पण आपण मस्त असं थोडंसं अजून त्याला थोडा वेळ मुरत पण ठेवूया, थोडंसं पाणी टाकून. आणि जे मी तुम्ही बघू शकता आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून घेणार आहे. आणि ही आहे कांद्याची पात आहे आणि कांद्याच्या पातीमुळे एक वेगळा चव आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये सगळे मसाले आले, लसूण, जिरं, हिरवी मिरची, कोथिंबीर. तर का कांद्याच्या ऐवजी आपण कांद्याची पात वापरले तर तुम्ही बारीक कांदासुद्धा टाकू शकता. आणि जे मिक्सरला मी धुवून घेतलेलं आहे पाणी, तेच मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून टाकणार आहे. जेवढं लागेल तेवढं, म्हणजे घेतले जेवढं धुवून मिक्सर तेवढं नाही टाकायचं आहे. आपण स्टिकी थोडंसं करायचं आहे. एक एकदम असं भाकरीचंही पीठ नाही, थोडंसं भाकरीच्या पुढचं पीठ थोडंसं ओलं असं करायचं. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि रवा असल्यामुळे थोडासा मला ते एक पाच ते सहा मिनटं आपल्याला ठे पाच सात मिनटं आपण एक झाकण लावून त्याला आपण ठेवून देणार आहे. तर हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असं मऊ झालेलं आहे. आणि आता एक हलकंसं आता एक थोडा वेळ आपण असं ठेवून देऊया. तुम्ही बघितलं कशा पद्धतीने हे मी मळून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं रेस्ट करायला ठेवूया. आणि कशा पद्धतीने करायचं तर हे बघा आता हे झालेलं आहे. कसं त्याला एक असं स्टिकी पद्धतीने ते झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण काय करणार आहे तर हा जो ओला रुमाल मी धुवून घेतलेला आहे, पुन्हा मी ओला केलेला आहे. आणि हा आपण जे आपल्याकडे परात असेल किंवा ताट असेल किंवा असं प्लॅटफॉर्मवर सुद्धा तुम्ही करू शकता. आता माझ्याकडे टेबल आहे, मी टेबलवर सुद्धा करणार आहे आणि तुम्हाला प्लेटमध्ये सुद्धा दाखवणार आहे. तर ह्याच टेबलवर मी करते आहे. आता माझा जो टेबल आहे नेहमीचा फोल्डिंग टेबल, त्याच्यावर मी करते. म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी आपलं व्यवस्थित तुम्हाला हे जेवढं ओलं असेल तेवढं चांगलं आहे. म्हणजे पटकन असा तो गोळा जो आहे पसरला जातो. आणि आता हा जो गोळा जो घेतलेला आहे बघा किती स्टिक आहे. आणि आता तुम्ही बघू शकता एकदम सोपं आहे, पटकन बघा प्रेस झालेला आहे. आणि पातळ करायचं, जास्त जाडसुद्धा करायचं नाही, कारण चवीला मग असं पिठळ पण नाही लागलं पाहिजे. आणि जे भांड्यामध्ये आपण धुवून घेतलेलं पाणी होतं मिक्सरच्या ह्याच्यातलं, तेच पाणी मी थोडंसं हाताला लावून म्हणजे हाताला आपल्याला चिटकणार नाही आहे म्हणून थोडासा हात ओला करून घ्यायचा. खूप पद्धतशीर व्यवस्थित असं करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आकार वगैरे बघू नका, ज्याला नाही येत त्यांनीसुद्धा करू शकता. काही याला काय आकार आलाच पाहिजे, गोलच आला पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जसं जमेल तसं करा, काही हे नाही. आणि जे बाहेरगावी राहतात तर त्यांना ही खूप सोपी रेसिपी आहे, कारण तिकडच्या पिठाची क्वालिटी थोडी वेगळी येते, तर त्याच्यामुळे आपल्याला काही काही गोष्टी जमत नाही. तर असे थालीपीठ बनवून तुम्ही खाऊ शकता त्याच्यामध्ये. तर ह्या पद्धतीने, आणि हे कोणालाही जमेल, म्हणजे जेणेकरून ज्याला चपाती लाटायचा कंटाळा आहे किंवा ज्यांना येत नाही आहे लाटायला, तर त्यांनासुद्धा हे मस्त असं घरी करू शकता आणि काही अवघड नाही. आणि समजा रुमाल असं उचलला तर तुम्हाला वाटेल की पडेल वगैरे, तर काही पडत नाही. व्यवस्थित प्रमाण केलं की व्यवस्थित होते. आणि आता हे झालेलं आहे आपलं. तर आता असंच उचलून आहे ना आपण ह्याच्या खाली तुम्ही प्लेटसुद्धा घेऊ शकता. आता हे थोडंसं आपण चांगला तवा आहे ना मस्त असं गरम करून घेणार आहे. गरम केल्यामुळे काय होणार आहे म्हणजे पटकन आपल्याला ते एक बाजू आपली निघून जाईल. तर आता मी गरम तर केलेलं आहे आणि थोडासा आता त्याला तेल लावून घेते, कारण एक वेगळी चव येते तेलामुळे, पण अशी खरपूस लागणार आहे, अप्रतिम लागते. तिखट मस्त टाका तुम्ही, छान तुम्हाला आवडेल त्या प्रमाणामध्ये. तर आता आपण चारी बाजूने हे तेल लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने चांगला गरम करून घ्यायचा, म्हणजे गरम केल्यामुळे पटकन तो रुमाल वरच्यावर आपला निघून जातो. आणि ह्या पद्धतीने टाकायचं आहे. हे बघा मस्त असं. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला मध्ये मध्ये होल करतात ते करू शकता तुम्ही, ज्याचे त्याच्यामध्ये आपण तेल टाकतो. तर हाताने जर भीती वाटत असेल तर असं हातात जे काय असेल उलातणं वगैरे तर त्याने करू शकता तुम्ही. तुमच्याकडे जे काय आहे तर त्याच्याने तुम्ही असं होल करू शकता आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल वगैरे तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने हे थालीपीठ आपल्याला करायचं आहे. अप्रतिम होतात, खरपूस होतात, टेस्टी होतात. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तिखट तुमच्या प्रमाणात टाका आणि मुलांच्या टिफिनसाठी जर तुम्ही तिखट नाही टाकलं तर त्यांच्या आवडीप्रमाणे जरी भाज्या टाकल्या तर टिफिनसाठी म्हणा किंवा प्रवासासाठी म्हणा अप्रतिम होते हे. तर अशा पद्धतीने नक्की बनवा. तर हे बघा आता आपण दोन तीन अशा पद्धतीने बनवून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये तीन होत आहेत, म्हणजे मी खूप छोटा चमचा घेतलेला आहे की एका व्यक्तीपुरतं होईल असं मी घेतलेलं आहे. तर तुम्ही टोपाचं माप ठेवा किंवा वाटीचं माप ठेवा. जर समजा एक वाटी पीठ असेल तर अर्धी वाटी तुम्ही पिठाच्या प्रमाणाने अर्धी वाटी रवा घेऊ शकता. नाहीच घेतलं तर जास्त तुम्ही पीठ घेऊ शकता. तर आता हे बघा मस्त असं कलर पण तुम्ही आहे ना, आता हे बघा मस्त येणार आहे खरपूस असा कलर. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. आणि पातळ पण बघा किती व्यवस्थित झालेलं आहे. तर एरवी वेगळा नाश्ता करण्यापेक्षा असा पण नाश्ता तुम्ही करून बघा, खूप सुंदर होते. आणि हे आता आपले दुसरे आपण करायला घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला सगळे करून घ्यायचे आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता खूप अप्रतिम झालेला आहे, खूपच सुंदर झालेला आहे. हे बघा. आणि आकार तुम्हाला जर मोठा मोठे मोठे थालीपीठ हवे असेल तर मोठे मोठे भाकरीच्या आकाराचे सुद्धा करू शकता, पण छोटे छोटे सुद्धा छान वाटतात. आता ह्याच्यामध्ये काय तुम्हाला बदल करता येईल तर थोडंसं तुम्ही पाणी जर टाकलं तर तुम्ही डोशासारखं सुद्धा त्याला करू शकता. पण डोशापेक्षा हे असं आहे ना, तुम्ही प्रवासात मस्त आणि बराच उशीर राहणार हे, म्हणजे लवकर असं हे नाही होणार आहे, खराब नाही होत. प्रवासामध्ये तुम्हाला कुठे दोन नाईट वगैरे असं कुठे जायचं असेल तर हे खूप छान आहे ऑप्शन म्हणून. जसे आपले ठेपले वगैरे बनवतो त्याच पद्धतीने, पण हे तांदळाचे, तांदूळ म्हणा किंवा ज्वारी म्हणा किंवा बाजरी म्हणा, त्यावेळी थोडंसं कांद्याचं प्रमाण वगैरे असं कमी टाकायचं, म्हणजे खराब होत नाही आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Chitra's Food and journey आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर नक्की तुम्हाला हे सगळं मी काय काय न छोट्या छोट्या बेसिक ज्या असतात, काही काही वेगवेगळ्या अशा रेसिपी नाही आहेत, पण बेसिक ज्या रेसिपी आता गावाकडे खाल्ले जातात तर तेच तुम्हाला म्हणजे माझ्या घरी जे बन पूर्वीपासून माझी आई बनवायची तर ती ही पद्धत आहे. तर अशा पद्धतीने आमच्याकडे केलं जातं. तर ह्या पद्धतीने तुमच्याकडे केलं जातं का तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर फार सुंदर ही रेसिपी आहे आणि असं आपण टोपलीमध्ये किंवा असं एखादं टोपलीसारखंच एक मिळतं आपल्याला, ते जेणेकरून आहे ना ते आपल्याला हे टोपलीसारखं नाही पण प्लेट असते अशी, ते आपल्याला मँगलोरियन स्टोअरमध्ये असे मिळतात. तर तुम्ही नक्की घ्या, त्याच्यावर असे छोटे छोटे थालीपीठ हवा हवा लागेल आणि मस्त कुरकुरीत आणि मस्त राहील, म्हणजे जेणेकरून पाणी सुटत नाही. अशा पद्धतीने बघा सगळेच मी थालीपीठ करून घेते. आता हे कशाबरोबर खायचं तर हाही प्रश्न आहे तुम्हाला. तर तुमच्या आवडीनुसार सॉसेस घ्या, टोमॅटो सॉस घ्या, लसणाची चटणी घ्या, कारळ्याची चटणी घ्या आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे प्रवासामध्ये पॅक बंद डबे मिळतात दहीचे, ते सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. ते एका दिवसात काही खराब होत नाही आहे, त्याची डेट बघून घेऊन जायचं. आणि तुमचं कुठलंही ब्रँड असू दे, टेस्टी असे दही असेल तर अप्रतिम प्रवासामध्ये एक असं म्हणजे खूप सुंदर असं बाहेरचं न खाण्यापेक्षा हे असं घरगुती सुंदर असं लहान मुलांसाठी अप्रतिम, पोट वगैरे बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने आपण ही रेसिपी बनवलेली आहे. तर असे हे बघा तुम्ही बघू शकता, असे हे आता आपण हे दोन तीन असे मी बनवलेले आहेत आणि अप्रतिम झालेले आहेत. तर आता स सगळेच आपण ह्याच पद्धतीने बनवून घेतले आणि ही रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतोय. तर खूप असं सुंदर झालेले आहेत, खूपच सुंदर झालेत. आणि मी खरंच सांगते डबल भूक लागेल आणि आवडीने मुलं आहे ना नुसते हातात जरी ही भाकरी जरी पद्धतीने केलेली आहे, ह्याला थालीपीठ म्हणतात, हातात जरी मुलं फिरत फिरतसुद्धा ही खाऊ शकतात. ह्याच्यामध्ये सॉस वगैरे लावून किंवा जॅम वगैरे लावून तुम्ही दिलं तरी मुलं आवडीने खातील, जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये ह्या सगळ्या भाज्या जातील. तर तुम्ही मेथीची करू शकता, अनेक भाज्या मी नावं नाही घेणार आता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही सगळे करू शकता. आणि ह्याच्यावर थोडंसं माझ्याकडे तीळ नव्हतं तर थापताना थोडंसं तीळसुद्धा लावायचं तर अजून चविष्ट होते. तर अशा पद्धतीने ही रेसिपी मी बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली आणि खूप दाखवताना जरी तुम्हाला लाँग व्हिडिओ वाटत असेल एक अकरा बारा मिनटाचा, पण ही पाच मिनटातच बनणारी रेसिपी आहे. तर नक्की बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्ससुद्धा करा की तुम्हाला हे अशा बेसिक आव तुमच्या आवडीनुसार मी तुम्हाला दाखवेन की तुम्हाला अजून काय हवं. तुम्ही कमेंट्स केल्याशिवाय मला कसं कळेल की म्हणजे तुम्हाला कुठली रेसिपी तुम्हाला अजून वेगळे पाहिजे का माझ्याकडून, कारण मला जेवढं काही येते मी तेवढं पटकन असं दाखवण्याचा प्रयत्न करते. कारण कधी कधी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी हे करते, कारण सध्या आपल्याकडे जसे जसे कॅमेरे नाही आहेत, पण मोबाईलमध्ये आपलं जे काही रेकॉर्डिंग होते ते तुम्हाला मी दाखवते या पद्धतीने करून. तर मस्त असं झालेलं आहे आणि असंच मुलांच्या चेहऱ्यावर स्माईल येईल. नक्की तुम्ही बनवून बघा, खूप खुश होतील. आणि थंडीच्या दिवसात पौष्टिक तुम्ही.